माफ केल्याची फक्त घोषणा झालेली आहे, अजून बिल झिरो केलेले नाही.
अजून बिल
सरकार बदललं तर परत हे बिल वसुली करतील. वीज वितरण कंपनी ही शासनाची वसुली एजंट कंपनी आहे असा आमचा आरोप आहे. कारण तुम्ही आम्हाला फुकट काही देऊ नका ना. आम्ही तुम्हाला 10 रुपये, कमर्शियल वाले 10 रुपये युनिट देतात, रेसिडेन्शियल 100च्या वर गेला का तुमचा डायरेक्ट डबलचा युनिट होऊन जातो. परंतु आम्हाला फुकट नको. कुठलाही साधारण ग्राहक सुद्धा म्हणतोय की आम्हाला फुकट वीज नको, आमच्याकडनं पैसे घेतायत तर आम्हाला त्या पद्धतीने सर्व्हिस तुम्ही दिली पाहिजे. या ठिकाणी शासनाचा आणि MSCB प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आडगाव ग्रामस्थांच्या वतीने MSCBच्या खाडे साहेबांना निवेदन देण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून, खरं तर अनेक वर्ष म्हणजे 25-30 वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेत हे आडगाव आहे, परंतु अजूनही खेड्यापेक्षा बदतर हाल आमच्या आडगावकरांची या ठिकाणी प्रशासनाने आणि या शासनाने करून ठेवलेली आहेत. आता खाडे साहेबांशी चर्चा झाल्याप्रमाणे यांनी 2 सबस्टेशनची मागणी केलेली आहे. मग मागच्या अधिकाऱ्याने केलं काय? आज 10-15 वर्षापासून आडगावला इतकी वाईट परिस्थिती आहे, लाईट जाते रात्री. आज 8 दिवसापासून सायंकाळी लाईट जाते 3-3 4-4 तास.
सँक्शन पण आहे आणि एक सँक्शन.
आता ते एक सँक्शन आहे असं म्हणतात, पण ते प्रत्यक्षात कामात नाही आले ना अजून. तर आमची मागणी आहे, आम्ही या ठिकाणी सरांना इथं इशारा दिलाय, येत्या 10 दिवसामध्ये जर हा प्रश्न आमचा मार्गी निघाला नाही तर इथंच या ठिकाणी कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांसह कर्मचारी आम्ही डांबून ठेवणार. आणि जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी इथं येत नाही तोपर्यंत त्यांची सुटका आम्ही आडगाव ग्रामस्थ करणार नाही. मागच्या वर्षीचे मागच्या जे साहेब होते त्यांना देखील आम्ही या ठिकाणी डांबलो होतं. कारण आता साहेब म्हणताय की तुम्ही वरिष्ठ वरती जा मुंबईला, मुंबईला मुंबईचं हेड ऑफिस आहे, त्या हेड ऑफिसला जा असं ते मला बोलले.
मुंबईला जा नाही. सँक्शन किती होतं?
साहेब मला बोलू द्या आता. तहसीलदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, आता नगरपालिका तर बरं का त्याच्यामुळं आमदार असतील, पालकमंत्री असतील, यांची देखील या व्हिडिओ मार्फत आम्हाला आडगाव ग्रामस्थांच्या वतीने तीव्र तीव्र निवेदन आहे की आपण हा प्रश्न मार्गी लावा. 25 वर्षांपासून आडगावचा नगरपालिकेमध्ये महसूल घेतात. आता बोलायचं ठरलं तर इथं प्रतिक्रिया खूप आहे. अधिभार वाढवला, सगळं काही वाढवलं, बिलं वेळेवर घेतो, मग तुम्ही आमच्याकडे अनधिकृत लोड शेडिंग का करतात? ग्रामस्थांनी या ठिकाणी साहेबांना असं सांगितलं की तुम्हाला लोड शेडिंग करायची ना, आम्हाला मान्य आहे वीज कमी पडते, तुम्ही अधिकृत लोड शेडिंग करा, 1 तास करा, 2 तास करा, पण ती ठरवून करा. अचानक तुम्हाला वाटलं की लगेच आडगावची लाईट बंद करून टाकायची. आमच्या आडगावकरांनी काही इथं पाप केलेलं नाही. त्याच्यामुळे सरांना आमची या ठिकाणी विनंती आहे, तुम्हाला लोड शेडिंग करायचं असेल तर सगळ्यांना सारखा न्याय द्या. जवळ आजूबाजूचे जे शहरातले खेडे आहेत त्यांच्याकडे लाईट चालू असते. अहो इथं कोणारनगर आडगावच्या नंतर वसलेलं शहर येते, आमच्याच आडगावचा भाग असताना तिथं लाईट चालू असते. आणि ज्यांनी या ठिकाणी महानगरपालिका स्वीकारली, कर भरले, त्या आडगाव ग्रामस्थांवर अन्याय का? तर हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आज इथं बऱ्याच ठिकाणी महिला आलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी परीक्षा चालू असतात, मुलांना अभ्यास करायचा असतो, माता भगिनींना व्यवसाय करायचा असतो, हे सगळे व्यवसाय ठप्प होऊन जातात.
शेतकरी बहुल एरिया आहे, कारण देताना असं सांगितलं जातं की इथं शेतकरी जास्त आहेत. मग शेतकऱ्यांनी पाप केले का? शेतकऱ्यांचा भाजीपाला खातात, मग तेव्हा तुम्हाला आठवत नाही का शासनाला आणि प्रशासनाला? शेतकऱ्यांचं दरवेळेस कारण देतात. शेतकऱ्यांसाठी काय योजना शासनाने राबवल्या? त्या योजना व्यवस्थित चालू आहेत का? आम्हाला शेतकऱ्यांना नाही, नागरिकांना नाही, फुकट काहीच नको आहे, परंतु तुम्ही सेवा द्या. अन्न, वस्त्र, निवारा जर शासन प्रशासन जर देऊ शकत नसेल तर या मोठ्या मोठ्या गप्पा आणि या योजना आम्हाला काही कामाच्या नाही आहे. या ठिकाणी लाडली बहीण योजना, अनेक योजना आणल्या, आम्हाला त्याच्यावर जायचं नाही, त्याचं आम्ही अभिनंदनच करतो. परंतु शेतकऱ्यांवर जाऊन आता इथं नागरिकांमध्ये रोष तयार करायचा का तुमच्या भागामध्ये शेती, मग आमच्या गावातल्या शेतकऱ्यांनी शेती बंद करायची का? मग तुम्ही खाल काय? मग तुम्ही आम्ही खाल काय जर शेतकऱ्यांनी शेती बंद केली तर? हे चुकीचं कारण देऊ नका. तुम्हाला आम्हाला विनंती आहे, तुम्ही काही आमचे दुश्मन नाही, परंतु वीज वितरण कंपनी आमच्याकडनं पैसे घेते, त्या पैशाचा विनियोग तुम्ही चांगल्या कामासाठी करा. येत्या 10 दिवसामध्ये जर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर नक्कीच आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, असं या ठिकाणी आम्ही यांना चेतावणी दिलेली आहे.